नारायणराव राहिला आणि मी पण राहिलो, आम्ही काय मागत नाही आता तुमच्याकडे काही, पण निश्चितपणानं निवृत्ती भाऊचा विचार करावा. एक युवक जर त्यांना जर आपली ताकद मिळाली तर निश्चितपणानं समाजाची चांगल्या प्रकारची सेवा ते करू शकतात. ही जिद्द आणि ताकदीवरती एक समाजकार्य निर्माण करणारा हा नेता आज आंदरमावळामध्ये एक उगवता सूर्य आज करत आहे आणि त्याला वाढदिवसाच्या लष्करी परिवाराच्या वतीनं, वडेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं आणि तमाम आंदरमावळवासियांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सुस्वागतम. स्वागत हॉलच्या या भव्य दालनामध्ये आपल्या सर्वांचे लाडके सहकारी मित्र निवृत्ती भाऊ ठाकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे आणि तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके, त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष आदरणीय नारायणजी ठाकर, आमचे बाजार समितीचे संचालक शांताराम बापू लष्करी, राजेशजी खांडभोर, त्याचप्रमाणे युवा नेते तुषारभाऊ बेगडे, युवा नेते जनसेवक देवा देवाभाऊ गायकवाड आणि उपस्थित सर्व मित्रपरिवार. खऱ्या अर्थानं आज ज्यांचा वाढदिवस साजरा होत आहे तो आपल्या सर्वांची साक्षीने साजरा होत असताना गेले चार पाच वर्ष झाले आपण पाहतोय तालुक्यामध्ये आदरणीय सुनील अण्णा शेळके असतील, देवाभाऊ गायकवाड असतील आणि त्यानंतर निवृत्ती भाऊ ठाकर असेल, या सर्वांचे वाढदिवस अतिशय मोठ्या म्हणजे थाटात साजरे होत असतात. कारण त्यांनी जोडलेला हा मित्रपरिवार आणि हा समाज हा कायम त्यांच्या पाठीशी आपण पाहत आहे. आज आंदर आंदर मावळमध्ये ठाकर परिवाराचा परिवाराचा विशेष उल्लेख करावा वाटतो, कारण या परिवाराला एक राजकीय वारसा आहे, वारकरी वारसा आहे. आमचे सुखदेव महाराज ठाकर असतील हे वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपण समाजाची सेवा करताना आपण पाहत आहे. त्याचप्रमाणे आमचे नारायण भाऊ ठाकर हे सुद्धा आज संजय गांधी माध्यम संजय गांधी योजनेच्या माध्यमातून गोरगरीब निराधार महिलांना आधार देण्याचं काम करतात. त्याचप्रमाणे निवृत्ती भाऊ ठाकर हे सुद्धा आज तुमच्यासारख्या तरुणांना बरोबर घेऊन उद्योग व्यवसाय असतील याच्यामध्ये दिशा देण्याचं काम करतात. आणि अशा या आपल्या लाडक्या मित्राचा वाढदिवस आज साजरा होत असताना आपण सर्वजण त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलात. खरं तर आपले सर्वांचे लाडके आदरणीय सुनील अण्णा शेळके हे आपल्या तालुक्याचे ब्रँड आहेत आणि अशा माणसाचं बघून आज सगळी तरुणाई या ठिकाणी जोडली गेलेली आहे. मला विशेष शांताराम बापूंचं कौतुक करावं असं वाटतं की आज त्यांनी आपल्या म्हणजे त्यांची स्वतःची निवृत्ती या ठिकाणी घोषित केलेली, तरुणांना संधी देण्यासाठी त्यांनी देवाभाऊ गायकवाड असतील किंवा निवृत्ती भाऊ असेल यांना चालना दिलेली. असंच प्रत्येक भागामध्ये ज्येष्ठांनी जर दोन पावलं मागं घेतली आणि सुनीलांना सारखे जर तरुण उमेदवार दिले तर निश्चितच या तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण सर्वजण आज आपण सर्वजण या ठिकाणी निवृत्ती भाऊ यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांचा धन्यवाद देतो आणि मी माझ्या ढोरे परिवाराच्या वतीने निवृत्ती भाऊ ठाकर यांना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावो आणि त्यांनी ज्या मनामध्ये संकल्प केलेला आहे तो संकल्प पूर्णत्वात जावो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या सर्वांचा सहकारी पैलवान निवृत्ती जनार्दन ठाकर याचा अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. व्यासपीठावरती उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष आमचे सहकारी पंढरीजी ढोरे, देवाभाऊ गायकवाड, तुषारजी बिगडे, मुकुंदजी कानभोर, हरिभक्तपरायण दर्राज महाराज ठाकर, दिगंबरजी आगिले, माझा सहकारी योगेशजी काळोखे, गुलाबराव गबाले. मी शेवटला दोन नावं घेतो, त्यांनी आशीर्वाद दिले. ते ते खरोखर राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रेम करणारा आमचा शांताराम बापू आणि नारायण भाऊ. आणि आपण सगळेजण पहिल्या निवृत्ती भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला उपस्थित आहोत. मला काल नारायण भाऊने सांगितलं की निवृत्ती भाऊचा उद्या वाढदिवस आणि सगळेच आंदर मावळातले त्याचे सहकारी वाढदिवस करतात आणि तुम्ही देखील आलं पाहिजे. वाढदिवस कुठं आहे विचारल्यावरती त्यांनी सांगितलं की या ठिकाणी वाढदिवस आहे, संध्याकाळचं नियोजन आहे, पण संध्याकाळी तुम्ही नाही म्हणून दुपारी वाढदिवस करतायत सगळेजण, पण तुम्ही आलंच पाहिजे. कधी आग्रह नारायण भाऊ करत नाही, परंतु जरी पुतण्या असला तरी मुलासारखं प्रेम नारायण भाऊचं निवृत्तीवरती का पाहायला मिळालं. या परिवाराच्या बाबत शांताराम बापून, देवानं, पंढरी शेठनं उल्लेख केला की वारकरी संप्रदायामध्ये देखील या परिवाराचं मोठं योगदान आहे. एक चांगलं संप्रदायाचा परिवार म्हणून देखील या परिवाराकडं पाहिलं जातं. राजकीय सामाजिक जीवनामध्ये देखील काम करणारा परिवार आहे आणि या परिवाराचा निवृत्ती भाऊ एका व्यवसायाच्या माध्यमातून माझ्या आंदर मावळ, नाणे मावळ किंवा या परिसरातील अनेक युवकांना बरोबर घेऊन काम करताना देखील आपण पाहतो. व्यवसाय करत असताना माझाच परिवार किंवा मीच मोठा झालो पाहिजे ही भावना कधी त्याच्याकडं पाहताना मला किंवा अनुभवताना पाहायला मिळाली नाही. मागच्या तीन चार वर्षापासून ज्या भागामध्ये तो काम करतो त्या भागामध्ये निवृत्तीला सातत्यानं विचारतो, तुझ्याबरोबर किती माणसं काम करतायत, किती सोबत तुझे सहकारी आहेत, तर त्यावेळेला देखील अनेकांचं नाव तो घेत असतो. कुणी ट्रॅक्टरचा व्यवसाय करतो, कुणी मशीन देतं, कुणी पोकलेन देतं, कुणी लेबरचं काम करतो किंवा जे जे ज्याला काम देत आहे ते काम निवृत्ती भाऊ त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो. काही व्यवसायाच्या माध्यमातून जमिनीचे देखील व्यवहार असतील किंवा अनेक इतर जे व्यवसाय तो करतोय आणि या व्यवसायाला निवृत्ती भाऊ सगळ्यांना बरोबर घेऊन काम करताना मला एक विनंती किंवा सूचना देखील करायची की अनेक माझे युवक बांधव या ठिकाणी आज आंदर मावळ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला आंदर मावळ आणि नाणे मावळ हा भाग आता मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे. आपल्या वडील पूर्वजांनी जे काही आपल्यासाठी जपून ठेवलं, ज्या जमीन जमिनीला आपल्याला कोणाचा दहा गुंठे असेल, कोणाची दोन एकर एकर असेल, कोणाची पाच एकर असेल, कोणाची दहा एकर असेल, आपल्या आपल्या परीने जे काही जमावता येईल किंवा जे जपून ठेवता येईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न आपल्या पूर्वजांनी केला, आपल्या वडीलधाऱ्यांनी केला आणि तेच जपण्याचं काम माझ्या युवक बांधवांनी देखील केलं पाहिजे. या ठिकाणी अनेक युवक मोठ्या संख्येने आहेत. आपला आंदर मावळ सुजलाम सुफलाम होतोय, अनेक कामं होत आहेत, अनेक प्रकल्प आपल्या भागामध्ये येत आहेत. आपण सातत्यानं पत्रकारांच्या माध्यमातून, मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून बातम्या देखील पाहता. आपला कान्या फाट्यापासून तर सावळ्यापर्यंतचा रस्ता जवळपास त्रेचाळीस किलोमीटरचा कॉन्क्रीट होतोय आणि त्याचं काम देखील अवघ्या महिन्या दीड महिन्यामध्ये देखील सुरू होणार आहे. इंद्रायणीच्या पुलाचं काम झालं किंवा आपल्या पारवडीतला एक चांगला प्रकल्प येतोय, तसाच वाणगावला एक चांगला प्रकल्प आहे. आपल्या कुसूर खांडी पठारावरती देखील एखादा चांगला प्रकल्प आला पाहिजे, याकरता आम्ही प्रयत्न करतोय. हे सगळे प्रकल्प ज्या वेळेला उभे राहतील त्यावेळेला माझ्या स्थानिक भूमिपुत्र देखील त्या ठिकाणी असले पाहिजे, त्यांच्या जमिनी असल्या पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. हीच भावना आपण सगळ्या युवक बांधवांनी ठेवली पाहिजे. आणि ज्यावेळेला आपला परिवार, आपलं कुटुंब सक्षम होईल, ज्यावेळेला रोजगार त्याचा एका वेगळ्या माध्यमातून निर्मिती करून त्या परिवाराला आधार होईल, त्यावेळेला खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून आमची देखील जबाबदारी कुठेतरी आम्ही व्यवस्थितपणानं पार पाडतोय हे आम्हाला सांगायला समाधान वाटेल. आज देवाभाऊ देखील त्या भागामध्ये नेतृत्व करतोय.
अनेक सहकारी आहेत. पूर्वीच्या काळामध्ये नारायण भाऊ असेल, बापू असेल, हे देखील नेतृत्व करताना आपण पाहिलं. परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीचं सुद्धा नातं किंवा एक सामाजिक बांधिलकीचं नातं जपण्याचं काम आंदर मावळामध्ये अनेक वडीलधाऱ्यांनी केलं आणि तीच अपेक्षा माझ्या युवक सहकाऱ्यांकडून देखील माझ्या असणार आहे. बापूंनी सांगितलं की आता त्याला देवा भाऊला किंवा निवृत्ती भाऊला देखील आता संधी मिळाली, अशी अनेकांना संधी मिळावी. आहे का जनरेटर? आहे का जनरेटर? आहे का बोलू असं लाव मानव मग. आपल्या भागातले अनेक युवक सहकारी व्यवसाय करतायत किंवा राजकारणामध्ये देखील पदार्पण करतायत. राजकारणात आपल्याला माणसं कशी जोडता येईल तो देखील प्रयत्न करतायत. परंतु शांताराम बापून जे काय सांगितलं ती सूचना मी लक्षात ठेवीन, नाही लक्षात ठेवीन. पहिली आमदारकी होऊ दे, नाही तर उद्या म्हणतील आमदारानं ज्यांची नावं जाहीर केली त्याचा आता आम्ही कसं करायचं ते बघतो आणि आमदाराकडे पण बघतो. त्यामुळे तसलं काही लगेच करू नका. पहिला आमचं भागू द्या, गमतीचा भाग त्याचा सोडून द्या. परंतु निवृत्ती भाऊ, तुझ्याकडनं तुझ्या कुटुंबाच्या जेवढ्या अपेक्षा आहेत तेवढ्याच माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या किंवा एक आमदार म्हणून तुझ्याकडनं अनेक अपेक्षा आहेत. या भागामध्ये काम करताना अनेक सहकाऱ्यांना तू जोडण्याचं काम करतोय, परंतु राजकारणामध्ये येत असताना वडीलधाऱ्यांचा, कुटुंबाचा तुझ्या मागे आशीर्वाद आहे. बापूसारख्या माणसाने देखील एक समाधान व्यक्त केलं किंवा तुला शुभेच्छा दिल्या, आमच्या देखील तुझ्या मागे शुभेच्छा खंबीरपणाने असणार आहे. तू चांगलं काम करत राहा. जनता जनार्दन ठरवत असते कुणाला कुठल्या पदावरती बसवायचं. पुढारी काय म्हणत असलं तरी आम्ही पुढाऱ्यांचं किती ऐकायचं हे देखील आपण पाहतो की अनेक जण होय म्हणतात, परंतु ज्याचा कार्यक्रम लावायचा त्याचा कार्यक्रम सुद्धा लावायची धमक आता सर्वसामान्य जनतेमध्ये देखील आलेली आहे. म्हणून तुम्ही चांगलं काम करता का वाईट करता का तात्पुरता फक्त विचार करताय हे देखील आता समाजाला सांगावं लागत नाही. आणि म्हणून निवृत्ती भाऊ, तुला माझ्याकडनं तुझ्या व्यावसायिक, तुझ्या राजकीय आणि त्या संपूर्ण आयुष्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. मावळच्या जनतेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना तुला उदंड निरोगी आयुष्य लाभो, तुझ्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी प्रार्थना करून आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व मित्र परिवाराच्या वतीनं पुण्याला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता याला उत्तर देतो.
आज या ठिकाणी आपण सर्व आदरणीय अण्णा, सर्व वासी, सगळेच वासी, आमचे चुलते देवाभाऊ आणि सर्व माझा मित्र परिवार, आपण या ठिकाणी आल्याबद्दल जे आशीर्वाद दिले त्यांचा मी कायम तुमचा ऋणी राहील आणि माझ्या सर्व मित्र परिवाराकडून तुमचे लाख लाख धन्यवाद.
बंधूंनो, आज आपल्या सर्वांचं एक युवक युवा उद्योजक निवृत्तीभाऊ ठाकर यांच्या अभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमला. त्यानिमित्तानं तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व निवृत्तीभाऊ ठाकर मित्र परिवार, अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व क्षेत्रातील मान्यवर आज या ठिकाणी निवृत्तीभाऊंचा अभिचिंतन सोहळ्याला आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. निवृत्तीभाऊ ठाकरबद्दल बोलायचं तर फार वेळ लागेल बोलायला. कीर्ती मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे त्यांची. आज पाहिलं तर निवृत्तीभाऊ जे का रंगले गांजले त्याची म्हणे जो आपले देव तेथे जीवनावर साधू तिथे ओळखावा ह्या म्हणणीप्रमाणे या ठिकाणी निवृत्तीभाऊचं कार्य चालू आहे. आज जर पाहिलं तर निवृत्तीभाऊंनी मित्रपरिवार जोडण्याचा फार मोठं काम केलेलं आहे आणि जे जोडलेले मित्र आजपर्यंत त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने समर्थपणाने उभा आहे. निवृत्तीभाऊंचा इतिहास पाहिला तर ठाकर परिवार हा सांप्रदायिक परिवार आहे आणि कुडे परिवार जो निवृत्तीभाऊ ठाकर यांचे आजोबा बापूसाहेब कुडे हे सुद्धा राजकीय पटलावरती होते. म्हणजे राजकीय आणि सांप्रदायिक वसा लाभलेला हा परिवार आहे आणि म्हणून आमदार साहेब जिल्हा परिषदला फार मोठी रेस आहे. आता देवबाबा आहे रेसमध्ये, परंतु पंचायत समितीला जर भेटलं नाही, आताच सांगतो तर शंभर टक्के निवृत्तीभाऊचा विचार करावा अशी मी तुम्हाला.
आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित तालुक्याचे आमदार आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, निवृत्ती ठाकर म्हणलं की सर्वप्रथम सर्वांना माहित होतं ते नारायण ठाकर. दोघांच्या नावामध्ये नय नारायण आणि निवृत्ती.
माझी निवृत्ती ठाकर बरोबर मागील एक दहा बारा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी आमची ओळख झालेली आहे. वयाने लहान पण विचाराने मोठा. खऱ्या अर्थानं माझ्याबरोबर त्याचं अट्रॅक्शन जे झालं ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल असणारी निष्ठा आणि म्हणजे आपण त्या दोन्ही व्यक्तींना आपल्या धर्माचा आणि आपल्या सर्वांचा बापच समजतो. म्हणजे धर्मनिष्ठ माणसाने कसं असावं आणि धर्मासाठी काय करावं. मागचाही वाढदिवस माझ्या मते निवृत्तीचा गावातच झाला होता आणि आदरणीय कालीचरण महाराजांचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यावेळेस सुद्धा निवृत्ती म्हणला होता काय कार्यक्रम घ्यायचा, म्हणजे धर्म धर्माशी निगडीत कार्यक्रम घ्यायचा. असा हा निवृत्ती एक शेतकरी कुटुंबातला मुलगा, वारकरी संप्रदायात चुलते असतील, वडील असतील आणि सर्व आप्तेष्टांच्या मार्गदर्शनाखाली आपला धर्म, गाव, आपला समाज आणि हे करत असताना औद्योगिक एक युवा नेता, एक युवा उद्योजक, म्हणजे एक युवा उद्योजक झाला आणि युवा उद्योजकाच्या माध्यमातून युवा नेते तयार होतात. प्रथम आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं पाहिजे आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं की माणूस कोणतीही गोष्ट करतो. हा पहिला मूलमंत्र मी निवृत्तीला काही दिवसांपूर्वी दिला. तुला जर पुढे भविष्यामध्ये आपल्या गावासाठी, आपल्या भागासाठी काय करायचं असेल तर तुला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं गरजेचं आहे. त्यानंतर निवृत्ती जे काही उद्योग व्यवसायात पडला, त्याला जिथे जिथे माझी मदत लागेल ती मदत मी त्याला करत गेलो. आणि निवृत्ती आज निवृत्ती नसून निवृत्ती भाऊ या ठिकाणी सर्वांचा तयार झाला. अशा या निवृत्ती भाऊला मी माझ्या वतीनं आणि आदरणीय संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे यांच्या वतीनं मी सदिच्छा शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो की त्याच्या हातून आपलं गाव, आपला भाग, आपला तालुका, आपला देव, देश, धर्म आणि आपले आई वडील यांची नित्याने सेवा घडो अशा सदिच्छा शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो.
यानंतर आंदर मावळाच्या भागाच्या वतीनं चेअरमन शांत.
दीपप्रज्वलन घ्या विनंती.
उपस्थित सर्व युवक मित्र आणि आज या माझ्या कुटुंबियांच्या घरातला हा कार्यक्रम, माझा लाडका पुतण्या युवा उद्योजक आणि ज्यांनी आपल्या कार्याला तारुण्यात देखील समाजकार्याची जोड दिली असा माझा पुतण्या पैलवान निवृत्ती ठाकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आपल्या बहुमूल्य वेळातून व्यापातून मी सकाळपासून पाहतोय की अण्णांना सामाजिक कार्य आणि सर्व क्षेत्र, राजकीय आणि इतर क्षेत्रातले कार्य फार मोठी असतात आणि अशा व्यापातून देखील आज तालुक्यातले कार्यसम्राट, जनसेवक आणि सर्व विकासरत्न म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे सुनील अण्णा शेळके साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करताना आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. या ठिकाणी अण्णा आपण आलात, आम्ही पूर्ण तालुका आल्यासारखं आम्हाला वाटतं. त्याचबरोबर त्यांच्या समवेत या ठिकाणी युवा जनसेवक देवाभाऊ गायकवाड असतील, त्याचबरोबर तळेगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष तुषारभाऊ बेगडे आपणही या ठिकाणी उपस्थित आहात. खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन आणि मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ उपाध्यक्ष आदरणीय पंढरीनाथजी ढोरे असतील, त्याचबरोबर वडेश्वर सोसायटीचे चेअरमन आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक शांतारामभाऊ लष्करी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राजभाऊ खांडभोर, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक मारुतराव खांडभोर, सर्व मान्यवर आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहात. या ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना माझ्या पुतण्यांनी जे युवा सहकारी मिळाले मिळवलेले आहेत त्यांना ती युवा सहकारी पाहता अण्णा ही सर्व मंडळी सामाजिक कार्य असो किंवा सार्वजनिक कार्य असो याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि ह्या सर्वांचे चाहते म्हणून तुम्ही आहात आणि तुम्ही या ठिकाणी आहात. त्यामुळं माझ्या पुतण्याला फार मोठा आनंद झालाय की त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं होतं की आपला अण्णा आपला म्हणजे मला तो अण्णा म्हणतो, अण्णा आपला कुठं कार्यक्रम घ्यायचा तर म्हणलं संयुक्तिक असेल अशा ठिकाणी घे की जेणेकरून अण्णांना त्यांच्या व्यापामधून येता येईल. तुम्ही आमच्या कुटुंबियांच्या वतीनं खऱ्या दृष्टीनं आमचं कुटुंबीय हे वारकरी संप्रदाय राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सर्व क्षेत्रामध्ये असताना आमच्या कुटुंबाला सातत्यानं जे कोणी चांगलं काम करतो या चांगल्या कामाच्या करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी राहावं असं आमचं सारख्या सातत्यानं म्हणणं असतं. आणि त्यामुळं तुम्ही आलात म्हणजे आम्हाला या ठिकाणी आमच्या पुतण्याच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला एक भरभक्कम साथ आमच्यासाठी मिळाली. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देत असताना माझ्या पुतण्याचं हे कार्य आणि कार्यपद्धती अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने वाढो आणि ते समाजाच्या सार्वजनिक क्षेत्राला उपयोगी पडो, त्याच्या हातून सर्व चांगल्या गोष्टी घडो, वारकरी संप्रदायात असू द्या, सामाजिक क्षेत्रात असू द्या आणि उद्योग क्षेत्रात असू द्या, या सहकार्यांना त्याच्या माध्यमातून मदत मिळो. आमचं आशीर्वाद एक मोठा चुलता या नात्यानं माझे सातत्याने त्याला पाठबळ असेल, आशीर्वाद असेल. या ठिकाणी आपण माझ्या पुतण्याला शुभेच्छा आणि शुभचिंतन करण्यासाठी आपण सर्वजण आवर्जून उपस्थित झाला, त्याबद्दल सर्व मित्र परिवाराचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
यानंतर मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष बर उद्योजक भागाचे नेतृत्व देवाभाऊ गायकवाड हे शुभेच्छापर मनोगत व्यक्त करतील.
उपस्थित मित्र परिवार निवृत्तीभाऊ ठाकर यांच्या मावळ तालुका असेल, आंदर भागातील विशिष्ट प्रेम करणारे सर्व तरुण सहकारी तसेच निवृत्तीभाऊंना वाढदिवसाच्या प्रामुख्याने शुभेच्छा देण्यासाठी आपल्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार जनसेवक सुनील शेळके प्रामुख्याने आज आज उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आपल्या सर्व आंदर भागातील सर्व तरुण सहकाऱ्यांच्या वतीने अण्णांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच उपस्थित तुषारभाऊ असतील, भाऊ असतील, बापू असतील आणि त्यांच्या चुलते नारायणराव ठाकर असतील, सर्वांचंच मी स्वागत करतो. व निवृत्ती भाऊबद्दल बोलायचं झालं तर गेले चार पाच वर्ष झाले अतिशय योग्यरित्या तरुणांचं संघटन करत असताना प्रामुख्याने मला वाटतं सुरुवातीला आंदर मावळ भाग त्यांनी ज्या पद्धतीने सर्व गावोगाव आपला मित्र परिवार जमा केला त्याच पद्धतीने पूर्ण मावळ तालुक्यात देखील त्यांनी चांगल्या प्रकारे आपले सहकारी जोडण्याचं काम केलेलं आहे. त्या माध्यमातून सामाजिक उपक्रम खऱ्या अर्थाने ते करत असताना गेले तीन चार वर्ष झाले तरुण सहकाऱ्यांना मदत असेल, शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप असेल किंवा तरुण मंडळांच्या ढोल ताशा पथकांना काही आर्थिक स्वरूपातल्या मदती असेल, तसेच क्रिकेट म्हणजे टुर्नामेंट असतील त्यामध्ये देखील सर्व तरुणांना मदती करण्याचं काम निवृत्ती भाऊ करत असतात. मी एकच या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो की आपण आपल्या आंदर मावळ भागातून एक उमदं नेतृत्व म्हणून तयार होतात. आपल्याकडनं एक सामाजिक कार्याची तसेच राजकीय, सामाजिक आणि वारकरी संप्रदायाचा आपल्या घराला देखील वारसा आहे, तो वारसा पुढे नेत असताना या आंदर मावळ भागातील तसेच मावळ तालुक्यातील सगळ्या जनतेची तुमच्याकडनं सेवा घडो यास तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि परत एकदा सर्वजण आपण प्रामुख्याने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं स्वागत देखील करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.